नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आज जेष्ठागौरी पूजन हा सण आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा होतो. तसा आपला महाराष्ट्र आणि एकूणच संपूर्ण भारतभूमी ही उत्सवप्रिय आहे. अगदी धर्माचा उदय झाला नव्हता, जेव्हापासून मनुष्य हा पशुपालक होता तेव्हापासूनच निसर्गामध्ये अनेक प्रतीकांची पूजा मानव करत आलेला आहे. मग ह्याच प्रतीकांना मूर्तिरूप येत गेलं आणि वेगवेगळ्या देवतांच्या पूजा ह्या अस्तित्वात आलेल्या आहेत. धर्मसंकरामध्ये अनेक धर्मांचा उदय झाला, अनेक पंथांचा उदय झाला आणि धर्मपंथाच्या कालसुसंगत विचारप्रणालीप्रमाणे वेगवेगळ्या पंथामध्ये, वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळे सण उत्सव हे निर्माण झालेले आहेत आणि त्या त्या पद्धतीनं त्या रीतिरिवाजानुसार, परंपरेनुसार ते साजरे होताना आपल्याला दिसून येतात. वैदिक आणि अवैदिक संस्कृतीच्या संकरणामध्ये सणांचीसुद्धा देवाणघेवाण झाल्याची आपल्याला दिसून येते. तसं पाहू जाता मराठी कालगणनेमध्ये श्रावण महिना हा पूर्णपणे उत्साहाचा, सणांचा, आनंदाचा म्हणून मानला जातो. श्रावण मासाची जी अखेर असते, जो शेवटचा दिवस असतो, तो बैलपोळा म्हणून साजरा करण्यात येतो. आपल्या देशातील, आपल्या राज्यातील मानव हा पशुपालक आणि कृषी संस्कृतीशी निगडीत आहे. शेती याला व्यवसाय न मानता शेतीला संस्कृती मानणं, काळ्या मातीला आई मानून तिची सेवा करणं या संस्काराच्या खाली श्रमाचा विचार करता शेती ही परवडत नसतानासुद्धा लोक केवळ एक संस्कृती आणि संस्कार म्हणून शेती करतात आणि या शेतीसोबत काबाड कष्ट करणारा शेतकरी राजाचा मित्र म्हणजेच हे पशुधन, त्यातही बैल हा सर्वात आघाडीवर आहे. म्हणून श्रावणाची अखेर होत असताना, श्रावण महिना संपत असताना आपण बैलपोळा साजरा करतो. बैलपोळ्याचा दिवस सरतो न सरतो की लगेच श्री गणेशाची स्थापना होते.
गणाधिप गणपती हा सुद्धा एक म्होरक्या आहे. आद्यदेव महादेव आणि आद्यनायिका आद्यदेवता जिच्याकडं शेती क्षेत्राचं किंवा शेतीचा शोध किंवा शेतीसाठीतलं दैवत म्हणून महादेव आणि पार्वती यांच्याकडं पाहिलं जातं. श्री गणरायाला महादेव पार्वतीचा पुत्र मानलं जातं आणि या गणरायाचं आगमन हे भाद्रपद महिन्यामध्ये होतं. त्यानंतर लगेच येतो ऋषीपंचमी. ऋषीपंचमी सणाच्या मागची कथा म्हणजे अशी आहे की किमान एक दिवस तरी आपण उपवास धरावा, स्वतः निर्माण केलेलं अन्न आपण खावं आणि म्हणून त्या दिवशी बैलाच्या मेहनतीपासून बनवलेलं किंवा थेट शेतीतून उत्पादन झालेलं की ज्याला नांगराचा फाळ लागतो आणि नांगराच्या फाळासाठी मदत ही बैलाची होते, म्हणून नांगराचा फाळ लागलेल्यापासून जी जी फळं किंवा वनस्पती जन्माला येते ती त्या ऋषीपंचमीच्या दिवशी खाल्ली जात नाही. नदीचं वाहतं पाणी पिणं आणि स्वतःच्याच परसबागेमध्ये लावलेले वनस्पती खाणं अशा प्रकारे ही ऋषीपंचमी असते. ऋषीच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी हा सण असतो. आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसामध्येच जेष्ठागौरी हा 3 दिवसाचा उत्सव येतो. पहिल्या दिवशी ज्येष्ठागौरीचं आगमन असतं. आता समोर जे आपल्याला हे मुखवटे दिसतात हे ज्येष्ठा आणि गौरी ह्या आणि हे दोन असे छोटे छोटे पिलवण यांचे हे मुखवटे एका ताटामध्ये घेऊन घरातील सवाष्ण स्त्री दाराच्या बाहेरून हळदी कुंकवाच्या छाप्यामध्ये सुरेख अशा रांगोळीनं सजवलेल्या दारातून वाजत गाजत आतमध्ये आणलं जातं. परात असेल, ताटवाटी किंवा चमचा, त्याचबरोबर छोटीशी घंटी अशा प्रकारे वाजवली जात लक्ष्मीचं आगमन घरामध्ये होतं. घरामध्ये जिथे जिथं धान्याच्या राशी आहेत, जे जे धन आहे त्या धनाच्या जवळ त्या लक्ष्मीचे मुखवटे नेले जातात आणि लक्ष्मी सोनपावलांनी आली, लक्ष्मी हिरे माणकाच्या पावलांनी आली, लक्ष्मी धनधान्याच्या पावलांनी आली अशा प्रकारचं म्हणत म्हणत लक्ष्मीला देवघरापर्यंत नेलं जातं. त्या ठिकाणी ताटात त्याचं पूजन केलं जातं.
त्यानंतर अशा प्रकारचे जे साचे असतात, आता सध्याच्या काळात बाजारामध्ये रेडीमेड साचे मिळतात, ह्याला कोथळ्या असं सुद्धा म्हणतात. आणि मग या कोथळ्यावर एक छानशी अशी नऊवार नाटी ह्या लक्ष्मींना नेसवली जाते. अलीकडच्या काळामध्ये ह्या सणाला जेष्ठागौरी असं म्हणण्याचा प्रघात आहे, पण ग्रामीण भागात आज याला लक्ष्मीचा सण किंवा महालक्ष्मीचा सण असं सुद्धा म्हटलं जातो. तोच शब्द सर्रास आहे, कारण हा शेती संस्कृतीशी, कृषी संस्कृतीशी मेळ खात असलेला हा सण आहे. या दिवसामध्ये धनधान्याची सुबत्ता शेतात आलेली असते. जे काही खरीप पिकामधील अल्पमुदतीची पिकं असतात, म्हणजे मूग असेल, अशासारखी वनस्पती किंवा अशासारखे जे पीक आहेत हे घरामध्ये येऊन पडलेले असतात. काही ठिकाणी तर हे पीक विक्री होऊन त्यापासून चार पैसेसुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्ये खेळत असतात. तर मग पहिल्या दिवशी ज्येष्ठ गौरी आवाहन केलं जातं, जेष्ठागौरी घरामध्ये येते. त्यानंतर मग ती अशी साच्यावर ते मुखवटे बसवले जातात. आणि आता इथं मखर पण असतं, पण आम्ही आता मखर म्हणजे मागच्या वर्षीपासून बसवत नाहीत. अशा खुल्याच लक्ष्मी आम्ही या ठिकाणी मांडतो आहोत. मग पूर्ण सजावट केली जाते. या दिवसामध्ये आंबाड्याची भाजी म्हणजे आंबाडा नावाची जी वनस्पती आहे ही शेतीमध्ये मुबलक प्रमाणात असते. अगदी हे जे लक्ष्मी दैवत आहे हे एकदम आपलं वाटावं म्हणून एकदम साध्या पद्धतीचा नैवेद्य पहिल्या दिवशी असतो, म्हणजे भाकर आणि आंबाड्याच्या पानांची भाजी याचा नैवेद्य गौरी आवाहनाच्या रात्री त्यांना दिला जातो. आणि मग नंतर आपली लगबग सुरू होते ही सजावट वगैरे अशी मांडण्याची. या ठिकाणी आपल्याला म्हणजे फराळाचे पदार्थ शेतातून या दिवसामध्ये जे काही धान्य आलेलं असतं ही अशी धान्याची राशी त्या ठिकाणी मांडली जाते. गणपतीचं पण अगोदरपासूनच आगमन झालेलं असतं, तोही गणपती तिथं असतो. हा जो गणराय या ठिकाणी दिसतो हा आपला 10 दिवशी गणपती आहे, काही काही ठिकाणी 1.5 दिवसाचा असतो. मग ज्येष्ठा आणि गौरी यांच्यामध्ये हा गणपती कोण, तर हा सुद्धा गणपती गौरा आणि ज्येष्ठा यांच्या मध्यभागी बसविण्याचा एक प्रघात आहे. ही एक बुद्धीची देवता म्हणून जशी लक्ष्मी ही वैभव संपन्नता आहे तशी गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि म्हणून हिला मध्यभागी मांडण्याची प्रथा आहे.
10 दिवस जो गणपती बसवतात याचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. हा गणपती मात्र पाण्यामध्ये विसर्जित केला जात नाही. जर आपल्याला पुढच्या वर्षीसुद्धा ज्येष्ठा गौरीच्या मध्ये ह्या गणपतीला मांडायचा असेल तर हा गणपती आपण परत घरामध्ये असाच ठेवू शकतो आणि पुढच्या वर्षी परत या ठिकाणी मांडू शकतो. परंतु जर समजा हा गणपती आपल्याला पुढच्या वर्षी दुसरा आणायचा आहे, ज्येष्ठा गौरीच्या मध्ये हा गणपती इथं मांडायचा नाही आहे, तर मग मात्र हा गणपती एकतर पाण्यामध्ये विसर्जित करतात किंवा अशीला अशीच अखंड मूर्ती शेतामध्ये नेऊन ठेवून देतात. तर ते शेतीचे रक्षण करता अशा प्रकारचे देवता त्या ठिकाणी मानले जाते. जेष्ठागौरी मांडत असताना पोळ्याच्या सणासाठी आणलेले बैल हे पण मानले जातात, कारण हा सण हा पूर्णतः कृषीमूलक आहे. आणि दुसरा दिवस जो आहे म्हणजे आजचा दिवस हा आहे गौरी पूजनाचा दिवस. धनधान्याच्या राशी फळ फळावली या ठिकाणी मांडली जाते. टोपलीत दिसणारी फळं ही जवळपास 17-18 वर्षापूर्वीची आहेत. मी हिंगोलीमध्ये असताना रामलीला मैदानावर हे खूप मोठा नवरात्र महोत्सव होतो. अगदी तो भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मानला जातो. तर त्या ठिकाणी असताना काही फळ फळावली आमच्याकडं होती, ती आजही तशीच आहे. दरवर्षी आम्ही महालक्ष्मीच्या निमित्तानं एक थीम करत असतो. तर यावर्षीची थीम ही अशी आपल्यासमोर दिसते. जंगल आहे म्हणजे कुरण आहे आणि त्या कुरणामध्ये आपल्या मस्तपैकी पशुधन हे त्या ठिकाणी चरत आहे, जंगलामध्ये थांबलेलं आहे. सर्व गोपिका पण दिसतात. एक स्त्री सन्मानाचं प्रतीक म्हणून ह्या तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. बाजारामध्ये उपलब्ध असलेले फळं हे सुद्धा या ठिकाणी मांडलेले आहेत. आता हे जे कमळाचे फूल दिसतात, हे जे काही लक्ष्मीचे पावलं दिसतात, हे माझ्या मुलीनं हँडमेड म्हणजे स्वतः बनवलेली आहेत. म्हणजे प्लास्टिक कोटेडपासून त्यामध्ये प्लास्टिक कोटेड घेतलं, पावलाच्या आकारामध्ये त्याला कट केलं, त्यावर फेविकॉल भरला आणि त्याच्यामध्ये रांगोळी टाकलेली आहे. हे जो म्हणजे पिवळ्या रंगाच्या रांगोळीमुळं इथं हळदीचा भास होतो. कमळाची फुलं बनवताना सुद्धा रांगोळीच वापरलेली आहे. या ठिकाणी जास्वंदाचं फूल बनवलेलं दिसत आहे. तर हे जास्वंदाचं फूलसुद्धा रांगोळीच्या माध्यमातूनच आणि प्लास्टिक कोटच्या माध्यमातूनच बनवलेलं आहे. तर हे अशा प्रकारचा हा कृषी संस्कृतीशी मेळ घातलेला हा अतिशय उत्साहाचा असा सण आहे. आता दुसऱ्या दिवशी विसर्जनाचा दिवस असतो.
साधारणपणे सूर्यास्ताच्या नंतर गौराईचं विसर्जन केलं जातं. विसर्जन करणं म्हणजे काय, तर हे मुखवटे वगैरे सगळे सोडून व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवून देणे आणि जसं आपण ते गणपती बाप्पाला निरोप देताना पुढच्या वर्षी लवकर या म्हणतो, तसंच गौराईचं सुद्धा आहे. आता तुम्ही चाललात, 3 दिवस खूप आनंद होता. म्हणजे अगदी हे मुखवटेसुद्धा ज्या दिवशी घरामध्ये आले ना त्या दिवशी आपल्याला हसल्यासारखा भास होतो, इतका आपला ह्या मुखवट्यावर जीव असतो. म्हणजे जे आपल्या मनामध्ये चालतं ते आपल्याला या मुखवट्यावर दिसतं. उद्या विसर्जन होईल. तत्पूर्वी दिवसभरामध्ये ज्या काही माहेरी आलेल्या मुली आहेत, नवविवाहित आहेत, गावातील एकमेकींचे जे आप्तगण आहेत, ह्या महिला हळदी कुंकाच्या निमित्तानं, महालक्ष्मी पाहण्याच्या निमित्तानं एका घरून दुसऱ्या घरी असं संपूर्ण गाव फिरून येतात. त्यानिमित्तानं एकमेकींच्या त्यांच्या गप्पा होतात, सुखदुःखाची देवाणघेवाण होते. जगी मनुष्य एकटा का आहे, तर तो एक दुसऱ्याशी बोलत नाही म्हणून तो एकटा आहे. आणि जगी माणूस एक दुसऱ्याचा का आहे, तर तो एकमेकाशी बोलतो म्हणून तो एक दुसऱ्याचा आहे. भारतीय परंपरेमध्ये अनेक सण आणि उत्सव असे आहेत की हे सण उत्सव आपल्याला मानवी मूल्य शिकवतात, मानवी विचारधारा शिकवतात, एकमेकाच्या सुखदुःखामधला सहभाग शिकवतात. आणि त्याचंच एक आदर्श उदाहरण म्हणजे हे जेष्ठागौरी आहे. आगरी समाज, कोळी समाज हा सण अतिशय उत्साहानं साजरा करतो. त्यांना वाटतं की ही देवता आमची आहे. ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या 18 पगड जातीच्या लोकांना, बहुजन समाज बांधवांनासुद्धा वाटतं की ही देवता आमची आहे. लोककथेमध्ये ज्येष्ठा गौरीला कोणी गणरायाची आई म्हणजे उमा पार्वती मानतं, तर काही काही ठिकाणी तिला पार्वतीच्या बाळाची म्हणजेच गणरायाची बहीणसुद्धा मानलं जातं. वेगवेगळ्या आख्यायिका असतात, वेगवेगळ्या कथा असतात. जे पटतं ते घ्यायचं, परंतु उत्सवप्रिय असण्यामध्ये, उत्सवामध्ये आपण सहभाग घेतल्यामुळं निश्चितचपणे एक मानवी मनाला एक प्रेरणा मिळते. तर अशा प्रकारचा हा जो सण आहे हा आहे जेष्ठागौरी. हा 3 दिवस चालणारा सण आहे.
कधी काळी जर समजा इतिहासामध्ये मागे एखाद्या कुटुंबामध्ये जर दुर्दैवी घटना घडून गेलेली असेल, समजा एखादा कर्त्या पुरुषाचा मृत्यू असेल, एखाद्या कर्त्या स्त्रीचा मृत्यू असेल, मग ती त्या घरातली पत्नी असेल, त्या घरातल्या कर्त्या पुरुषाची बहीण असेल, कर्त्या पुरुषाची मुलगी असेल, अशा अतिशय दुःखद प्रसंगातून असं कुटुंब लवकर सावरलं जात नाही. आणि ही जर घटना गौरीपूजनाच्या वेळी किंवा गौरी सणाच्या 3 दिवसामध्ये केव्हा तरी घडलेली असेल तर त्या कुटुंबामध्ये गौरीपूजनाचा सण साजरा केला जात नाही. म्हणून महाराष्ट्रामधल्या अनेक कुटुंबामध्ये गौरी सण नाही असं सुद्धा आपल्याला दिसून येतं. पण त्यांच्या इथंसुद्धा तिसऱ्या दिवशी म्हणजे गौरी विसर्जनाच्या दिवशी धान्याची रास मांडण्याची पद्धत आहे. म्हणजे 5 ते 7 राशी धान्याच्या मांडल्या जातात. बाकी देवदेवतांच्याही कसल्याही प्रकारची सजावट त्या ठिकाणी नसते. धान्याच्या राशी मांडल्या जातात आणि कुलदैवतेचे एक 2-3 फोटो असतात. जसं की खंडोबा असेल, एखादं जे कोणतं ग्रामदैवत असेल त्या ग्रामदैवताचा एखादा फोटो असतो. आणि अशा पद्धतीनं की ज्या घरामध्ये म्हणजे ते लोक म्हणतात ना की आमच्याकडं लक्ष्म्या नाहीत, तर ते लक्ष्म्या नसण्यामागं अशा प्रकारचं एखादं कुठलं तरी कारण आहे. आणि मग ह्या लक्ष्म्या केव्हा सुरू केल्या जातात? तसं जर समजा काळाला मागं टाकून नव्यानं जर विचार मांडायचा असेल, नव्यानं जर अंकुरण करायचं असेल, आपण कोणत्याही वर्षी नव्यानं गौरीपूजनाचा उत्सव मांडू शकतो. पण जरी समजा एक मनाला उभारी देण्यासाठी, घरात चैतन्य येण्यासाठी जर कोणती गोष्ट पाहिजे असेल तर मग मात्र ज्येष्ठा गौरीच्या आगमनाच्या दिवशी किंवा पूजनाच्या दिवशी आपलं पशुधनात जर वाढ झाली, म्हणजे गाय व्याली, शेळी व्याली, एखादी मेंढी व्याली किंवा आपल्या घरामध्ये अपत्य जन्माला आलं, त्यातही खास करून जर गौरी जन्माला आली तर त्या दिवसापासून हे गौरी मांडायला काही हरकत नाही. आमच्या कुटुंबामध्ये सुद्धा अनेक वर्ष गौरी नव्हत्या. गौरी का नव्हत्या याचं काही ठोस कारणही कोणाच्याजवळ सांगायला नव्हतं. केव्हा तरी जुन्या काळात एखादी तरी घटना घडून गेलेली असेल आणि आमच्या संपूर्ण चांभारे भावकीमध्ये, त्यासोबतच आमच्या सोयरे असणाऱ्या काही म्हणजे आडनावामध्ये हा सणच नव्हता. 2008पासून मात्र आम्ही हा सण उत्साहामध्ये साजरा करत आहोत आणि आजही म्हणजे कालपासून हा सण आम्ही अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरा केलेला आहे. गौरी आवाहन व गौरी पूजन या निमित्तानं सर्व जनतेस माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.